श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज आहे 6 जानेवारी, पत्रकार दिन. आज एकंदरच खूप बदल झालेत. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा खूप बदल झालेत. आज आता डिजिटलच्या युगात बातमीची गतीसुद्धा खूप वाढली आहे. आज लोकांनी तेही स्वीकारलंय, कारण सगळ्याच गोष्टी फास्ट बघायची, ऐकायची सवय लागली आता. आणि याचं कारण म्हणजे डिजिटलायझेशन. तर श्रोते हो, आज डिजिटल पत्रकारिता याच विषयावर आपण गप्पा मारणार आहोत आणि यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय पत्रकार राजेन्द्र्कुमार शिंदे यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ताच मी असं म्हटलं की सगळं बदलत गेलंय, त्याचबरोबर पत्रकारिताही बदलत गेली आहे. बातमीचं स्वरूप जरी बदललं तरी मुख्य मुद्दा काही बदलत नाही. तर मला सुरुवातीला असं सांगा की पत्रकार दिनाची सुरुवात कधी आणि कशी झाली?
आज 6 जानेवारी पत्रकार दिन आहे. 6 जानेवारी 1832ला आद्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केलं, पहिलंच, महाराष्ट्रातलं पहिलंच. आणि त्यांची आठवण म्हणून हा 6 जानेवारीचा पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या सर्व क्षेत्रातल्या पत्रकारांना या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.
सर, मला सुरुवातीला असं सांगा की पत्रकारितेची सुरुवात कधी आणि कशी झाली?
पत्रकारितेची सुरुवात हा प्रश्न तुम्ही मला विचारलात. 1997 साली माझं लास्ट इयर होतं, बीकॉमचं लास्ट इयर होतं. आणि त्यानंतर म्हणजे एक थोडक्यात सांगतो, एक गमतीशीर भाग आहे तो. त्यानंतर मी कॉस्मेटिक सप्लायचा व्यवसाय करत होतो. पूर्वी आमच्या घरी नवाकाळ येत असे आणि त्यावेळी नीलकंठ खाडिलकर साहेब असतील किंवा जयश्रीताई असतील, त्यांच्या विचारांचा प्रभाव माझ्यावर होता.
हो.
आणि 1997 नंतर साधारण 1998ला एका वृत्तपत्रामध्ये जाहिरात आली होती, वार्ताहर पाहिजे म्हणून. आणि मग मी सहज, आवड होती मला काहीतरी पत्रकार म्हणून करायची इच्छा होती, म्हणून मी तिथे गेलो. गेल्यानंतर कार्यकारी संपादक होते तिथे, त्यांनी सर्व मला माहिती विचारली, मी सांगितलं. त्यानंतर मला म्हणाले की ठीक आहे, तू काम करू शकतोस, पण पुढील 6 महिने मी तुला एकही रुपया मानधन देऊ शकणार नाही.
अच्छा.
अर्थात त्यावेळी इच्छा प्रबळ होती पत्रकार व्हायची किंवा पत्रकारिता करण्याची, आणि त्यामुळे मी लगेच होकार दिला, कारण माझा व्यवसाय त्यावेळी कॉस्मेटिक सप्लायचा सुरू होता. म्हटलं ठीक आहे, पण आपल्याला आवड जोपासली पाहिजे. त्याच दरम्यान मग मी त्या वृत्तपत्रामध्ये पत्रकारिता सुरू केली.
त्यानंतर माझा एक पत्रकार मित्र आहे चिपळूणमध्ये, ज्येष्ठ पत्रकार आहे, तो आता पत्रकार क्षेत्रामध्ये नाही आहे. तर त्याने मला सांगितलं होतं की राजू, तू पत्रकार क्षेत्रामध्ये आलायस, पण हे क्षेत्र फार कठीण आहे. जर या क्षेत्रामध्ये तू 6 महिने टिकलास तर तू आयुष्यभर टिकशील. मी म्हटलं ठीक आहे, मी प्रयत्न करेन, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं करेन नक्की, पण मला प्रामाणिक पत्रकारिता करण्याची इच्छा आहे. आणि त्यानंतर आजतागायत मी या क्षेत्रामध्ये आहे. दरम्यान चिपळूणमध्ये पहिलंच केबल न्यूज चॅनल हे मी सुरू केलं होतं. त्यानंतर विविध वृत्तपत्रामध्ये मी काम केलं, दैनिकांमध्ये काम केलं, साप्ताहिकामध्ये काम केलं. आणि त्यानंतर मग काळाच्या बरोबर चालावं म्हणून मग डिजिटल पत्रकारिता आम्ही सुरू केली.
बरोबर आहे. म्हणजे आज गेली 26-27 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये काम करताय. मला असं सांगा की 97 साली तुम्ही साधारण सुरुवात केली. सुरुवातीला प्रिंट मीडिया होतं. त्या प्रिंट मीडियाची तो जो प्रवास होता बातमी लोकांपर्यंत पोहोचण्याचा, आणि आता हे सगळं डिजिटल झालं आहे, नेमका काय फरक झाला याच्यामध्ये?
खूपच फरक आहे. सुरुवातीला मला आठवतंय, आम्ही एक बातमी देण्यासाठी एवढा प्रयास आम्हाला करावा लागत असे. ती बातमी आम्ही कागदावर उतरवत असो.
बरोबर.
त्यानंतर ती लिफाफ्यामध्ये टाकून ती बसस्थानकामध्ये जाऊन वाहकाजवळ ते पॉकेट देऊन ते रत्नागिरीला येत असे. कारण त्यावेळी जास्तीत जास्त वृत्तपत्रांचे कार्यालय हे रत्नागिरीमध्येच होते, आजही आहेत.
अच्छा.
आणि रत्नागिरी ती बातमी येत असे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर सोपस्कर होऊन मग ती दुसऱ्या दिवशी बातमी पेपरला येत असे. पण आज पूर्णपणे उलट आहे. आज डिजिटल पत्रकारिता आल्याने कोणतीही बातमी अगदी क्षणात, सेकंदात पोहोचते.
बरोबर. मला असं सांगा, तर डिजिटल पत्रकारिता म्हणजे नेमकं काय हे आधी सांगा.
डिजिटल पत्रकारिता म्हणजे संगणक किंवा मोबाईलचा वापर करून वेगवेगळे वेबसाईट असतील किंवा इंटरनेट असेल, वेगवेगळे ॲप्स असतील, ह्या ॲप्सच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जी पत्रकारिता केली जाते त्याला डिजिटल पत्रकारिता असे म्हणतात. आता ह्या पत्रकारितेची सुरुवात कशी झाली हे जरा एक मिनिटात सांगतो. खरं तर पूर्ण जग वाईज आपण जर पाहिलं तर ह्या पत्रकारितेची सुरुवात 1970 साली झाली. ते म्हणजे UKमध्ये टेलिटेक्स्ट हे माध्यम सुरू झालं होतं. टेलिटेक्स्ट UKमध्ये 1970 साली. आणि त्यानंतर आपल्याकडे येण्यासाठी जवळजवळ 20 वर्ष लागली. म्हणजे 1990ला आपल्याकडे हे ऑनलाईन पत्रकारिता सुरू झाली. आणि मला वाटतं द हिंदू या वृत्तपत्राने ते पहिलं त्यांचं वृत्तपत्र ऑनलाईन केलं होतं.
ओके.
तर त्यानंतर 1990मध्ये काय झालं, वर्ल्ड वाईड वेब म्हणजे WWW हे सुरू झालं, याचा प्रसार झाला.
बरोबर.
आणि ते सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थाने डिजिटल पत्रकारिता बहरली.
बरोबर आहे. आत्ताच आपण बोलतो आहोत की खूप आज त्याच्यासाठी माध्यमं खूप आहेत. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात तसं वेगवेगळ्या साईट्स आहेत, वेगवेगळी वेब पेज आहेत. हे सगळं करताना प्रिंट मीडियामधलं बातमीचं स्वरूप आणि डिजिटल पत्रकारितेमधलं बातमीचं स्वरूप ह्याच्यामध्येही थोडा बदल झालेला आहे.
नक्कीच.
नेमका काय बदल झालाय तो?
प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया यात फार मोठा फरक आहे. पहिला फरक सांगतो तुम्हाला. बातम्या कागदावर केल्या जातात प्रिंट मीडियामध्ये.
बरोबर.
कोणती तुम्ही मासिक असेल, वृत्तपत्र असेल, तर कोणती असेल, प्रिंट मीडिया म्हटल्यानंतर तो कागदावरच तो प्रिंट केला जातो.
पण डिजिटल मीडिया तसं नाही आहे. Digital media internet, website, apps, social media या माध्यमातून तो केला जातो. हा पहिला फरक आहे. दुसरा फरक म्हणजे बातम्यांसाठी वाट बघावी लागत होती प्रिंट मीडियासाठी.
बरोबर.
मला जर बातमी वाचायची असेल आज घडलेली तर ती मला उद्या पेपरमध्ये उद्याच वाचायला मिळत असे.
बरोबर.
पण डिजिटल मीडियामध्ये ती तात्काळ बातमी मला वाचायला मिळते, क्षणात पोचते, क्षणात मला आपल्या अपलोड करू शकतो मी.
क्षणात पोचते. बरोबर.
तिसरा महत्त्वाचा असा फरक आहे, फक्त मजकूर आणि छायाचित्र हेच प्रिंट मीडियाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे बातमी आणि एक छायाचित्र. परंतु डिजिटल मीडियामध्ये तुम्हाला मजकुरासह ऑडिओ असतं, व्हिडिओ असतं आणि ग्राफिक्स असतं.
बरोबर. बरोबर.
यामुळे काय होतं की ती बातमी त्या वाचकांपर्यंत जशीच्या तशी पोचते. हा एक मोठा फरक आहे.
बरोबर.
दुसरा पुढचा फरक म्हणजे वाचकांची प्रतिक्रिया.
अच्छा.
आता वाचकांची प्रतिक्रिया आपण प्रिंट मीडियामध्ये जर पाहिलं तर वाचकांची प्रतिक्रिया फार उशिरा आपल्याला कळते.
अगदी.
एखाद्या वाचकाला प्रतिक्रिया द्यायची असेल तर तो पत्र पाठवणार, संपादकांपर्यंत पोचणार, त्यानंतर त्याच्यासोबत करून पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला ते वाचायला मिळेल. पण डिजिटल मीडियामध्ये तसं नाही आहे. डिजिटल मीडियामध्ये तुम्हाला तात्काळ तुमच्या बातमीखाली लगेच कमेंट्स, तिथे प्रतिक्रिया तुम्हाला लगेच तात्काळ मिळतात.
बरोबर आहे.
मग ते वाईट चांगल्या काही असतील पण ते तात्काळ मिळतात.
बरोबर बरोबर.
आणखी एक महत्त्वाचा फरक म्हणजे मर्यादित जागा असते. प्रिंट मीडियाला जर मला एखादी बातमी करायची असेल तर मी बातमी किती लांब करणार, सविस्तरपणे करणार, त्याला मर्यादा आहेत.
सविस्तरपणे
पण डिजिटल मीडियाला मर्यादा नाही. तुम्ही कितीही व्हिडिओ अपलोड करा, रील्स अपलोड करा, तुम्ही किती टेक्स्ट लिहा, त्याला मर्यादा काहीच नाही आहे.
बरोबर.
आणखी एक त्यातमध्ये फरक म्हणजे तुम्ही जर एखादी प्रिंट मीडियाला बातमी तयार केलीत आणि ती प्रसारित झाली तर ती बदल करता येत नाही तुम्हाला.
ओके, एडिटिंग नाही,
एडिटिंग करता येणार नाही. आज मी बातमी लिहिली, पेपरला उद्या आली, तर पेपर सर्वत्र गेला, वृत्तपत्र दिलं सर्वत्र गेलं, तर त्यात बदल करता येत नाही. पुढच्या दिवशी मला ते सुधारणा करता येऊ शकते, पण त्यावेळी त्या बातमीमध्ये करता येत नाही.
अच्छा.
परंतु डिजिटल मीडियामध्ये त्याच वेळी मला जर वाटलं ती बातमी आणखी वाढवायची आहे किंवा आणखी त्यातलं कंटेंट कमी करायचं आहे तर ते मी करू शकतो.
तिथे एडिटिंग करू
तिथे एडिटिंग मी करू शकतो. त्याच्यामुळे हा एक मोठा फरक आहे. त्याच्यानंतर वृत्तपत्र, जे प्रिंट मीडियाचं वृत्तपत्र आहे, मग ते मासिक असेल, दैनिक असेल, त्रैमासिक असेल, वार्षिक असेल, ते कुठंपर्यंत मी पोहोचवेन याची मला मर्यादा आहे.
बरोबर.
कदाचित मी म्हणेन पूर्ण चिपळूणपर्यंत करेन, पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत करेन, महाराष्ट्रापर्यंत करेन, इव्हन देशामध्ये पण करेन, तरीसुद्धा ती मर्यादाच आहे. पण डिजिटल मीडियामध्ये जी बातमी येते त्या बातमीला कोणत्या प्रकारची मर्यादा नाही आहे. ती ऑल ओव्हर जगामध्ये कुठेही ती पोहोचते.
बरोबर खरंय. सर, खूप सुंदर स्वरूपात तुम्ही डिजिटल पत्रकारिता आणि प्रिंट मीडिया यामधला फरक सांगितला. दोन्ही गोष्टींमध्ये थोडेसे फरक आहेतच आणि जसजसे आपण प्रगती करतो तसतसे ते आपल्याला स्वीकारावे सुद्धा लागतात. पण या सगळ्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे विश्वासार्हता. त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच मॅडम. आणखी सगळ्यात महत्वाचा फरक जो आहे तो विश्वासार्हतेचा. डिजिटल पत्रकारिता कितीही बहरली, कितीही ॲप्स नवीन नवीन आले, तरीही जो विश्वासार्हता हा जो काही भाग आहे तो फक्त आणि फक्त प्रिंट मीडियालाच आहे.
कारण का आज तुम्ही बघताय डिजिटल पत्रकारिता जरी बहरत असली तरी सुद्धा एवढे तिथे बातम्या आणि एवढ्या बातम्यांचा भडीमार होतो की त्याच्यामध्ये सत्य काय आहे आणि असत्य काय हे सुद्धा कळत नाहीये.
बरोबर आहे.
लोक चटकन विश्वास ठेवत नाहीत, पण प्रिंट मीडियावर विश्वास ठेवतात आणि सत्य आणि विश्वासार्हता ही प्रिंट मीडियालाच आहे,
प्रिंट मीडियामध्येच आहे. सर, म्हणजे डिजिटल बातमी आता म्हणूया आपण, तर डिजिटल बातमी देताना तुम्हाला ती बातमी मिळते आणि क्षणात ती सगळीकडे पसरते.
ऑल ओव्हर पसरते.
पण हे सगळं करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
अतिशय चांगला प्रश्न विचारलात. आज तसं बघितलं ना तर डिजिटल पत्रकारिता आणि त्या पत्रकारितेमध्ये एवढे माणसं, एवढ्या व्यक्ती, एवढे पत्रकार आहेत की त्याच्यामध्ये खरं तर खरा कोण पत्रकार आणि खोटा कोण हे सुद्धा शोधण्याची गरज आहे किंवा शोधावं लागतं. आज ही पत्रकारिता करताना काही आव्हान आणि जबाबदारी आहेत आणि ह्या जबाबदारीचं भान राखणं अत्यंत गरजेचं आहे. पहिलं म्हणजे काय होतं, ह्या डिजिटल पत्रकारितेमुळे चुकीची माहिती आणि अफवा क्षणात पसरल्या जातात. आणि मग काय होतं की अनेक लोक एखादी बातमी जर माझ्या मोबाईलवर आली तर मी त्याचा शहानिशा न करता फॉरवर्ड करतो. त्यामुळे ह्या सगळ्या अफवा वगैरे पसरू शकतात. मग अशा वेळी काय केलं पाहिजे, त्या पत्रकाराने सत्य काय आहे याचा शोध घेतला पाहिजे आणि सत्य दाखवलं पाहिजे. सत्य बातमी जी काय असेल ती तुम्ही दाखवली पाहिजे. हे एक मोठी जबाबदारी आहे.
म्हणजे बातमी देण्याची घाई न करता सत्यता पडताळून बघितली
घाई न करता सत्यता पडताळून पाहिली पाहिजे. दुसरं काय होतं तर तुम्ही बोलल्याप्रमाणे की घाई न करता ब्रेकिंग न्यूजची जी स्पर्धा आज आहे, तुझी बातमी आधी येते की माझी बातमी आधी येते यावर अहमिका लागलेली असते. आणि त्यामुळे काय होतं, सत्यता न पडताळता मला न्यूज ब्रेक करायची आहे, यासाठी मी जे काय मला माझ्या हाताला लागेल ते मी फॉरवर्ड करत असतो, आणि त्यामुळे काय होतं की अनेक वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यावर संकट पण येऊ शकतात किंवा वेगवेगळ्या अफवा पसरू शकतात किंवा चुकीची माहिती पसरू शकते.
करून मोकळा होतो. चुकीची माहिती पसरल्यामुळे अफवा जास्त पसरू शकतात समाजामध्ये. म्हणजे जे मेन पोचायला हवंय लोकांपर्यंत ते नाही पोचत.
बरोबर आहे.
आणि आता तुम्ही म्हणालात तसं की ब्रेकिंग न्यूज ही संकल्पना सुद्धा मला वाटतं या डिजिटलच्या माध्यमातच उदयाला आली.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. ब्रेकिंग न्यूज ही इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून आलेली आहे आणि त्यानंतर आता हे डिजिटल मीडिया, या डिजिटल मीडिया ते ब्रेकिंग न्यूज कोणी उठतो आणि ब्रेकिंग न्यूज टाकतो.
ब्रेकिंग न्यूज
त्याच्यानंतर आणखी एक महत्वाची जबाबदारी तुम्हाला सांगतो मॅडम, कायद्याचं ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण काय होतं, अनेक वेळा खोटी माहिती दिली जाते, दिशाभूल अशी माहिती दिली जाते किंवा बदनामीकारक सुद्धा माहिती दिली जाते.
बरोबर.
यामुळे IPC, Indian penal code, त्यानंतर IT act 2000, त्यानंतर कॉपीराईट ॲक्ट 1957, हे सर्व तुम्हाला माहिती पाहिजेत.
बरोबर.
हे जर माहिती नसेल तर तुम्ही अज्ञानाने एखादी जर बातमी दिलीत तर ती बातमी तुमच्यावरच उलटू शकते, गुन्हा दाखल होऊ शकतो त्याच्यावर.
गुन्हा दाखल बरोबर.
त्यानंतर काय होतं मॅडम, आणखी जबाबदारी अशी या पत्रकारितेमध्ये आहे की तुम्ही कधी कधी प्रामाणिकपणे काम करत असता आणि आज प्रामाणिकपणे काम करण्याला खरोखर काय होतं हे एका पत्रकारालाच माहिती आहे.
निरपेक्ष पत्रकारिता करता
येत नाही. मग अशा वेळी आपली सुरक्षितता, पत्रकारांची सुरक्षितता अत्यंत महत्वाची आहे आणि त्यासाठी सुद्धा सजग असणं अत्यंत आवश्यक आहे. आज ब्रेकिंग न्यूजच्या या जमान्यामध्ये कोणीही उठतो आणि बातमी देतो. मग एखादा एक कोणतरी माझ्यासारखा चॅनल काढतो आणि मग ते चॅनलवर बातमी देत असतो, पण ती बातमी खरी खोटी ह्याच्यावरच तुमची विश्वासार्हता ठरते.
बरोबर.
जर एखाद्या पत्रकाराला लेबल लागला की हा खोटी बातमी देतो तर ते डिजिटल चॅनल चालेल असं सांगता येत नाही. पण जर तुमची विश्वासार्हता वाढली तर लोक तुम्हाला आपोआप सपोर्ट करतात.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एडिटिंग किंवा थंबनेल, टेक्निकल ज्ञान हे सुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे.
अगदी अगदी मुद्दा
त्याशिवाय ते पुढे आपण जाऊ शकत नाही आहे.
बरोबर.
तर त्यासाठी आपण सतत शिकत राहणं हे या पत्रकारितेमध्ये अत्यंत आवश्यक आहे. आणि कधी कधी काय होतं की एखादा पत्रकार खूप प्रामाणिकपणे काम करतो, त्याचं ते चॅनल चालवतो, खूप कामं प्रामाणिकपणे करतो, पण त्याला काय होत, पोस्ट त्याची पोचत नाही, टच कमी होतो किंवा व्ह्यूज मिळत नाहीत.
बरोबर,
हे फार मोठ्या प्रमाणात होतं. पण अशा वेळी निराश न होता त्या प्लॅटफॉर्मवर टिकून राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
सातत्य
सातत्य महत्त्वाचं आहे.
सर, आता तुम्ही सांगताय त्याप्रमाणे की बातमी येते, तुम्ही ती करता, ब्रेकिंग न्यूज आता तर म्हणजे त्याच जमान्यात आपण वावरतोय. हे सगळं करताना एक पत्रकार म्हणून तुमचं काम कमी झालंय की वाढलंय?
अर्थात आमचं काम वाढलंय म्हटलं तरी चालेल. वाढलंय कशा दृष्टीने की जबाबदाऱ्या वाढल्यात आणि त्या दृष्टीने आपण जर लेखन आणि इतर काही पाहिलं तर त्या दृष्टीने काम कमी झालं.
कमी झालं.
कारण डिजिटल सगळं आल्यामुळे 2 मिनिटात तुम्हाला आणखी त्याचं वैशिष्ट्य काय सांगतो तुम्हाला मॅडम, की डिजिटल पत्रकारिता करताना तुम्हाला जास्त ऑफिस पाहिजे किंवा जास्त तुम्हाला स्टाफ पाहिजे असं काहीच राहिलेलं नाही आज. त्याच्यामुळे तो सगळा भार कमी होतो, परंतु ती जबाबदारी जास्त वाढते.
बरोबर.
तुम्ही काय देता ब्रेकिंग न्यूजच्या युगामध्ये, तुम्ही काय लोकांपर्यंत पोहोचवता हे जास्त महत्त्वाचे आहे.
बरोबर.
म्हणून काम वाढले म्हणजे जबाबदारी वाढले. ॲक्च्युली काम तसं वाढलेलं नाही आहे. पूर्वी मला आठवतं की आम्हाला बातमी शोधताना खूप यातायात व्हायचे त्यावेळी, मग आम्ही वेगवेगळ्या शकल युक्त्या आम्ही लढवायचो, मग बातमी मिळवायचो. पण आज तुम्ही टेबलावर बसून प्रोसेस होती तयार करायची, पण आज तसं नाही होत आहे.
आणि ती तयार करायची ही पण एक प्रोसेस होती ना?
आज तुम्हाला विदिन सेकंड कोणत्याही कोपऱ्यातली बातमी तुम्हाला मिळते.
बरोबर. मला असं सांगा की हे सगळं करत असताना म्हणजे आपला पहिला प्रिंट मीडिया, आपलं डिजिटल माध्यम आलं, त्याच्यातून आलेली ब्रेकिंग न्यूज अशी संकल्पना, या सगळ्या संकल्पनांमधून पत्रकारितेचं महत्त्व याबद्दल काय सांगाल?
पत्रकारितेचं महत्त्व म्हटलं तर तसं खूपच आहे आणि ते पत्रकारितेचं महत्त्व कधीच कमी होणार नाही. जोपर्यंत लोकशाही आहे तोपर्यंत पत्रकारितेचं महत्त्व कधीच कमी होणार नाही. फक्त विश्वासार्हता कमी जास्त होऊ शकते. तो पत्रकार कोण आहे, त्याचं चॅनल कुठलं आहे, त्याचं वृत्तपत्र कुठलं आहे, तो कशा प्रकारे काम करतो, तो इतर काही गोष्टी तर करत नाही ना, यावर समाजाचं लक्ष असतं.
बरोबर.
कितीही मी म्हटलं की मी पत्रकार आहे, एवढे एवढे वर्ष काम केले, पण मी काहीतरी गोंधळ करेन किंवा काहीतरी वेगळं करेन, पण तसं करता येणार नाही तुम्हाला, कारण समाजाचं पूर्णपणे तुमच्यावर लक्ष असतं.
बरोबर.
आणि म्हणूनच पत्रकाराची जबाबदारी फार मोठी आहे.
बरोबर. आणि तिचं महत्त्व काही झालं तरी कमी नक्कीच नक्कीच.
कमीच होणार नाही, कमीच होणार नाही.
सर, आपण प्रगती खूप करतोय या सगळ्या क्षेत्रामध्ये. तुम्ही जसं म्हणालात की बाळशास्त्री जांभेकरांपासून सुरुवात झालेली ही पत्रकारिता त्यावेळेला एक समाज प्रबोधनाचं काम करत होती, पण आज प्रगती करता करता आपण AIच्या युगात आलोय आणि या AIचा नेमका तुमच्या या सगळ्या पत्रकारितेवर काय परिणाम झालाय? ही तुम्हाला सोय झालीय का आव्हान झालंय?
अतिशय चांगला प्रश्न विचारलात मॅडम, कारण AI ही प्रणाली आल्यानंतर खरं तर ही सोयच आहे, सुविधा आहे.
पण त्याचा आपण कसा वापर करतोय ह्याच्यावरती सोय होणार आहे, सुविधा असणार आहे की संकट असणार आहे, हे जास्त अधोरेखित होतं. तर AI म्हणजे अशी संगणकीय प्रणाली जी माहिती वाचते, बोलते, विचार करते, शोधते, ह्या प्रणालीला किंवा चर्चा करते, या प्रणालीला AI असं म्हणतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणतात.
बरोबर.
ही तर पत्रकारितेमधील क्रांती असं मी सांगेन, कारण का याच्यामध्ये जेवढं क्लिष्ट काम आहे ते अत्यंत सोपं झालं, पूर्णपणे सोपं झालंय.
सोपं होतं,
आपण प्रिंट मीडियाचा जर आपण विचार केला तर बातमी करणं खूप त्रासदायक होतं. उदाहरणार्थ समजा मी नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये गेलो, तिथे बसलो, त्यांचे ते सगळे ठराव, चर्चा वगैरे सगळं झालं, तर ते मला टिपाक नोट्स काढणे, नोंद करणे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या माझ्या होत्या.
नोंद करायला
पण आता AIमुळे पूर्णपणे परिस्थिती बदलली. ते क्षणात ती बातमी तयार करू शकतात.
बरोबर.
आणि ही बातमी आपण दाखवू शकतो. अशा प्रकारचे AI फारच सुलभ झाले, पण आपण ते कसं वापरतोय यावरती डिपेंड आहे.
बरोबर आहे. जसं आता तुम्ही म्हणालात की हे AI म्हणजे एक सगळं माहितीचं एक खजिना आहे की तुम्ही जी बातमी त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणालात तसं जी फीड कराल त्या पद्धतीने तो बातमी बाहेर प्रसारित करायला आपल्याला काम सोपं होतं. पण हे सगळं करताना तुम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की हे चांगली गोष्ट आहे का पहिलं होतं तेच बरं होतं?
नाही, कसं आहे मॅडम, हे खूपच चांगली गोष्ट आहे. म्हणून मी आता आधी काय म्हटलं, AI ही पत्रकारितेत क्रांती आहे, पण ती आपण कशा पद्धतीने वापरतो त्याच्यावर ते डिपेंड आहे.
धोके आहेत का सर?
खूप धोके आहेत, खूप धोके आहेत. काय होतं की AIमुळे मला जी बातमी पाहिजे ती मी करू शकतो, पण AIमुळे फेक बातम्या जास्त येतात. AI कुणी वापरावं आणि कसं वापरावं हे जर त्याला कळत नसेल तर त्यांनी त्या भानगडीत पडूच नाही.
बरोबर.
कारण AIमुळे तुम्ही चांगली बातमी, क्लिष्ट बातमी जर असेल तर ती तुम्ही करू शकता. इव्हन अँकर, आपण जर एक बातमी किंवा कंटेंट लिहिलं तर तो अँकर म्हणून येतो पुढे आणि तो अँकर जे आपण काही सांगतो ते बोलतो. हे सगळं AIमुळे होतं. त्याच्यामुळे अँकरची सुद्धा आवश्यकता लागत नाही. पण त्यात जर अँकरच्या तोंडी आपण वेगवेगळे अनावश्यक माहिती दिली किंवा चुकीची माहिती दिली तर ते चुकीचा प्रसार होऊ शकतो. आणि यामुळे AI हे आपण कसं वापरतोय त्याच्यावर ते डिपेंड आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही जे फीड कराल ती अगदी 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 बरोबर.
बातमी तयार होणार. आणि वेग, डेटा आणि टेक्नॉलॉजीसाठी यासाठी AI अत्यंत उत्कृष्टच आहे. परंतु AI द्वारे निर्माण केलेली बातमी, त्या बातमीची जबाबदारी त्या संबंधित पत्रकारावरच येते. कारण AIला नैतिकतेचा अभाव आहे, त्याला भावना नाहीत.
बरोबर.
तुम्ही जे फीड कराल तेच ती बातमी दाखवणार. त्याच्यामुळे त्या बातमीची जबाबदारी AIवर नसते. जर उद्या काही केसेस झाल्या किंवा काही तक्रारी आल्या तर ती तक्रार त्या पत्रकारावरच येते.
म्हणजे पुन्हा विश्वासार्हता हा जो
विश्वासार्हता मुद्दा महत्वाचा ठरतो,
तो इथेही तसाच महत्वाचा ठरतो. सर, आता तुम्ही बोलताच आहात की AI ही तुम्ही माहिती पुरवता आणि ती लोकांसमोर क्षणात, तुमच्यासाठी सुद्धा क्षणात आहे हे सगळं. काय सांगाल अजून त्याबद्दल?
AI म्हटलं तर शक्तिशाली आहे, पण ते धोकादायक आहे. त्याचा आपण वापर करतो कसा ह्याच्यावर आहे. तर AIमुळे काय होतं, कमी खर्चात जास्त काम होतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये स्टाफ वगैरे आता मी सांगितलं ते लागत नाहीये, किंवा डेटा आधारित पत्रकारिता केली जाते. हजारो कागदपत्र वगैरे तपासणे किंवा घोटाळे वगैरे ते ओळखण्याचं काम AI करू शकतो.
आणि भाषांतर सहज होतं.
अच्छा.
AIमुळे कोणत्याही प्रकारचं कोणत्याही लँग्वेज असेल, भाषा असेल, तर ती भाषा चटकन भाषांतर आपण करू शकतो.
तुम्हाला बातमी करणं सोपं होतं.
सोपं होतं. त्याच्यानंतर AI हा 24 तास काम करू शकतो. थकणे हा विषय AIकडे येत नाही.
बरोबर.
AIमुळे ट्रान्स्क्रिप्शन, कीवर्ड शोधणे, ट्रेंड विश्लेषण वगैरे वेळखाऊ कामे चटकन होतात. अशा प्रकारे AI काम करतं.
बरोबर.
पण हल्ली AIचा दुरुपयोग जास्त होतोय. तर अनेक अशा आपल्या घटना दिसतात की त्या दृश्य दिसतात की ते खरोखर फेक असतात. आता तुम्ही मॅडम बघितलं ना, तर आपल्याकडे एक मोबाईलला क्लिप येते की या गावी वाघ आला, आणखी काहीतरी कोणाला तरी घेऊन गेला, त्या गावी वाघ आला घेऊन गेला, काहीतरी असं क्लिप हे पूर्णपणे फेक आहेत. पण यातून काय होतं की खरोखरच कोणत्या गावामध्ये जर बिबट्या आला असेल आणि त्यांनी काहीतरी उपद्रव केला असेल तर त्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
दुर्लक्ष होऊ शकतं.
आणि अशामुळे AI या माध्यमाचा वापर करून आपण काय देतोय, काय लोकांपर्यंत पोहोचवतोय ह्याचं भान असणं अत्यंत गरजेचं आहे. आज निवडणुकीमध्ये सुद्धा AIचा वापर सर्रास झाला आहे आणि होत आहे.
बरोबर, बरोबर.
पण तो AIचा वापर निवडणुकीमध्ये होताना आपण कशा प्रकारे करतोय आणि त्याच्या पाठीमागे कायदेशीर ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे.
थोडक्यात मला असं वाटतं की पत्रकार म्हणून जशी तुमची जबाबदारी आहे तशी समाज म्हणून स्वतःची पण एक जबाबदारी आहे की मला जी बातमी येते ती मी फॉरवर्ड करताना मीही त्याची सत्यता पडताळून बघितली पाहिजे.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. पण होतं कसं, याचा दोष आपल्याला समाजाला देता येत नाही किंवा कोणत्या त्या व्यक्तीला देता येत नाही. कारण का देता येत नाही, तो सुद्धा म्हणतो की त्याला जर एखादी बातमी आली तर त्यालाही एक क्रेडिट घ्यायचं असतं की मी बातमी पुढे केली, त्यामुळे तो वाचत बसत नाही किंवा त्याचं सत्यता तपासत बसत नाही, तो लगेच फॉरवर्ड करतो.
<laughs> बरोबर आहे. पण आज समाज म्हणून ही आपली पण स्वतःची जबाबदारी आहे असं नक्कीच आहे, नाही का सर?
नक्की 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 नक्की.
एवढे सगळे प्लॅटफॉर्म आपण आता बघितले की प्रिंट मीडिया, डिजिटल आलं, AI आलं, या सगळ्यामध्ये पत्रकार म्हणून पत्रकाराचं स्थान अबाधित आहे का?
इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल. निश्चितच मॅडम, पत्रकाराचं स्थान अबाधित आहे. पण आता इथे सुद्धा तोच प्रश्न येतो की कोणत्या पत्रकाराचा, जो समाजासाठी खरोखरच प्रामाणिकपणे काम करतोय, सत्यता, संतुलन, नैतिकता आणि संवेदनशीलता या चार सूत्रीचा वापर करतोय आणि हे चार सूत्रीचा वापर करून पत्रकारिता करतोय, त्याला पत्रकार म्हणून समाज मान्यता आहेच आणि याही पुढे राहणार आहे.
बरोबर आहे.
जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले वाईट काही असतात, तसेच याही क्षेत्रामध्ये काही वाईटही असेल निश्चित. मी असं म्हणत नाही सगळेच पत्रकार चांगले असतील किंवा सगळेच पत्रकारिता चांगले प्रामाणिकपणे करत असतील, पण असेलही. पण या चार सूत्रांचा वापर करून जो पत्रकारिता करतो हे समाजालाही दिसतं. समाज पाहत असतो तुम्ही कशी पत्रकारिता करताय आणि यावरूनच तुमचं स्थान ठरत असतं.
बरोबर. बरोबर आहे.
आज शेकडो पत्रकार आहेत किंवा हजारो लाखो पत्रकार आहेत, पण त्यातून ठराविकच पत्रकार पुढे येतात आणि या पाठीमागे सुद्धा काही कारण आहेत.
नक्कीच.
समाज त्यांच्याकडे बघतो, तुम्ही समाजाचा खरं आरसा म्हणून काम करताय आणि समाज बघतो तुमच्याकडे.
बरोबर आहे. थोडक्यात अशा पद्धतीचे कितीही क्रांती झाली तर तुम्ही जर या सगळ्या चौसूत्रीवर काम करत असाल तर तुम्ही पत्रकार म्हणून नेहमीच अढळ राहणार आहात.
अगदी बरोबर. अगदी अगदी अगदी.
सर, अजून एक प्रश्न राहतो की आज आपण बघतो की आपल्याला बातम्या एका क्लिकवर मिळतात, मोबाईलवर तर मिळतातच मिळतात. या सगळ्या पद्धतीमध्ये वृत्तपत्राचं महत्त्व किती राहिलंय?
वृत्तपत्राचं महत्त्व 100% नक्कीच आहे.
आणि ते तह हयात राहणार.
<laughs>
वृत्तपत्राचं महत्त्व नक्कीच राहणार, कितीही क्रांती होऊ दे, कितीही काही होऊ दे. मुळात वृत्तपत्राचं महत्त्व यासाठीच आहे की विश्वासार्हता. मी आधीच म्हटलं तुम्हाला की विश्वासार्हता हे प्रिंट मीडियालाच आहे.
बरोबर.
आज माझ्यासारखा माणूस, मी डिजिटल पत्रकारितेमध्ये काम करतो, इलेक्ट्रॉनिक पत्रकारिता बघतो, पण तरीही सकाळी उठल्यानंतर मला पेपर वाचायला लागतोच.
खरंय.
कॉफीचा हा मग हातात आला की मला पेपर, वृत्तपत्र मला हातात लागतोच. आणि हां, एक त्याच्यामध्ये आणखी सांगायची गोष्ट अशी आहे की आज प्रिंट मीडियाचा वाचक वर्ग कमी झाला आहे, हे मात्र निश्चित आहे. एका ठराविक लेवललाच, एक वयाच्या लेवलपर्यंतच माणसं वृत्तपत्र वाचतात. तरुण पिढी वृत्तपत्र वाचत नाही, कारण का मोबाईलचं एवढं फॅड आहे, आता इंटरनेट 24 तास असतो, आयुष्यच झालंय.
आज आयुष्यच झालंय मोबाईल.
त्याच्यामुळे पण ही चिंताजनक बाब आहे आणि ही बदलली पाहिजे.
खरंय, खरंय, अगदी खरंय. तुम्ही म्हणताय तसं की प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर मेहनत घेतली तर त्या मेहनतीचं फळ नेहमीच चांगलं मिळतं.
निश्चितच, निश्चितच.
तसं तुम्हाला एका क्लिकवर जर इथे बातमी मिळते, पण ते करत असताना तुम्ही वृत्तपत्र ही नाकारता कामा नये, कारण तिथे विश्वासार्हता नक्कीच असते.
नक्कीच, नक्कीच.
सर, खूप चांगली माहिती तुम्ही देताय. आज तुम्ही म्हणालात तसं की अनेक लोकांना या क्षेत्रात यायचं असतं, काहीतरी करायचं असतं, त्या सगळ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांच्यासाठी संदेश एवढाच आहे की पत्रकारिता एक धंदा, व्यवसाय म्हणून करू नको. पत्रकारितेची जर तुला आवड असेल, तुला आतून वाटत असेल मला पत्रकारिता करायची आहे, तरच तू पत्रकार क्षेत्रात ये. उगाच तुला कोणतरी सांगितलं पत्रकाराला हे मिळतं ते मिळतं म्हणून मला पत्रकारितेत यायचं आहे, तर तू येऊ नकोस. याबरोबरच तुला पत्रकारितेमधील पूर्ण ज्ञान असणं अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर आहे.
यासाठी जे कोणी ज्येष्ठ असतील त्यांचं मार्गदर्शन हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरोबर.
याबरोबरच कायद्याचं ज्ञान हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि टेक्निकल नॉलेज हे सुद्धा तुला जास्त महत्त्वाचं आहे.
अगदीच.
आणि मी सांगितलं तसं सत्यता, संतुलन, नैतिकता आणि संवेदनशीलता ही चार सूत्री ही अंगीकारलीच पाहिजे आणि तरच त्याने पत्रकार म्हणून पुढे यावं.
बरोबर आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो प्रत्येक गोष्टीसाठी काही ना काहीतरी अभ्यास लागतो, तसं मला असं वाटतं की एकंदरच एक काळ आपला आपण बघितलाय तर आपलं वाचन आत्ताच्या काळात, ह्या डिजिटलच्या काळात बघायला गेलं तर तुमची संवाद करण्याची वृत्ती, कला ही पत्रकारितेसाठी पण तितकीच गरजेची आहे.
बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
सर, खूप चांगली माहिती तुम्ही आमच्या श्रोत्यांना करून दिलीत आणि मला असं वाटतं की सरांनी सांगितलेली जर चार सूत्री तुम्ही अवलंबलीत तर कोणत्याही वयात तुम्हाला पत्रकार व्हायला काहीच अडचण नसावी. याच नोटवर सर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि खूप चांगली माहिती दिलीत आमच्या श्रोत्यांना, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आणि पुन्हा एकदा पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.